An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Miraj विधानसभेतील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ दगडू खाडे यांचा प्रचार दौरा सुरू असून मिरज ग्रामीण भागामध्ये प्रचार दौऱ्यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघातील विविध संघटनांनी डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना आपला सक्रिय पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे मतदारसंघामध्ये खाडे यांना ताकद मिळत आहे. आज मिरज ग्रामीण भागातील सावळी, कौलापूर या भागांमध्ये प्रचार दौरा पार पडला. यावेळी बोलताना ते म्हणाले, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने गेल्या पंधरा वर्षामध्ये मला मिरज विधानसभा मतदारसंघातील सामान्य जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करीत असताना समाधान लाभलं. यापुढेही मी जनसामान्यांची सेवा करण्यात आपल्या पदाचा वापर करेन अशी ग्वाही देतो. मिरज ग्रामीण भागाचा विकास करताना कोणताही घटक विकास कामापासून वंचित राहू नये यासाठी माझा नेहमी प्रयत्न राहील. महायुती सरकारच्या माध्यमातून ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या मतदारसंघामध्ये आणल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला भगिनींना जास्तीत जास्त नोंदणी करून देण्यासाठी माझ्या कार्यालयामध्ये स्वतंत्र कक्ष स्थापला. तसेच बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यास कोणतीही अडचण होऊ नये म्हणून गावामध्ये कॅम्पचं आयोजन देखील करून बांधकाम कामगारांची नोंदणी केली. विकास कामाचा आराखडा सांगायला झाला तर मिरज मतदारसंघाचा आलेख चढत्या क्रमांकावर आहे. आरोग्याच्या दृष्टीने सोयी सुविधा निर्माण करून देण्यात आल्या. क्रीडा क्षेत्रातील गुणवंत खेळाडूंना प्रोत्साहन दिलं. त्यांना लागणारी सर्व शासकीय मदत मिळवून देण्याचा प्रयत्न देखील केला. प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न केले. यामध्ये डिजिटल शाळा, स्मार्ट अंगणवाडी सारखे नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून राबवण्यात आले. म्हैसाळ उपसा सिंचनकडील वीज बिल माफी मिळवून दिली. ऐन उन्हाळ्याच्या दुष्काळ सदृश परिस्थिती उद्भवत असताना म्हैसाळ उपसा पंप वर्षभर अविरत सुरू ठेवण्यात आला. त्यामुळे मिरज भागातील शेती पिकांचे होणारे नुकसान टळले. मिरज ग्रामीण भागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे सभागृह, ग्राम सचिवालय, सामाजिक सभागृहे, बहळ भवन यांची बांधणी केली. कलाकार मानधन योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून जास्तीत जास्त कलाकारांना मानधन मंजूर करून दिले. ही सर्व कामे करू शकलो ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, अशी भावना त्यांनी नागरिकांशी बोलताना व्यक्त केली. अशाच महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.